आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. या संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचा अर्थ आता आपण समजावून घेऊयात. जो कोणी आपल्या हितासाठी म्हणजे कल्याण मोक्षासाठी जागरूक राहतो त्याचे आईवडील हे धन्य आहेत, असं जगद्गुरू संत तुकाराम महाराज आपणाला सांगत आहेत. कारण त्यांच्या कुळात सात्विक पुत्र कन्या जन्माला येतात आणि ते गीता भागवत श्रवण करून विठ्ठलाचे चिंतन करतात. अशांची सेवा मिळणे हे परम भाग्यच आहे, असे जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणत आहेत. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या देवा पार नाही. ज्याला आपल्या हिताची चिंता असते, ज्याला आपले हित कळते, त्याचे मायबाप धन्य आहेत. ज्या कुळामध्ये सात्विक वृत्तीची मुली मुले जन्माला येतात त्या कुळाविषयी परमेश्वराला देखील हरिख वाटतो. अशी सात्विक वृत्तीची मुले गीता भागवत श्रवण करतात, विठ्ठलाचे अखंड चिंतन करतात. तुकाराम महाराज म्हणतात, अशा लोकांची सेवा माझ्या हातून घडली तर माझ्यासारखा भाग्यवान हा मीच ठरणार आहे. आता आपण या अभंगाचा सविस्तर अर्थ समजावून घेऊयात. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. जो आपल्या आत्म्याच्या कल्याणासाठी परमार्थासाठी जागृत असतो त्या मुलाचे आईवडील धन्य आहेत. अशा मुलाच्या जन्मानेच आपल्या घराचे देखील कल्याण होते, असे जगद्गुरू संत तुकाराम महाराज सांगत आहेत. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्यापुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. याचा अर्थ असा आहे की ज्याच्या कुळात असे सात्विक चांगले सत्वगुणी पुत्र कन्या जन्माला येतात त्यांच्याबद्दल देवाला म्हणजेच पांडुरंगाला आनंद वाटतो.
गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. असे लोक गीतेचे आणि भागवताचे पठण श्रवण करतात आणि सतत विठ्ठलाचे चिंतन ध्यान करत असतात. त्यानंतर पुढे जगद्गुरु तुकाराम महाराज असं देखील म्हणतायत की तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. तुकाराम महाराज म्हणतात की मला अशा सज्जन सदाचारी लोकांची सेवा करण्याची संधी मिळावी, कारण असे भाग्य मिळणे हे माझ्यासाठी असीम आनंदाचे आहे. या अभंगातून आपल्याला मिळणारा संदेश असा आहे की हा अभंग आत्मज्ञान, परमार्थाची आवड आणि भगवंतांवर प्रेम करणाऱ्या मुलांचे महत्त्व सांगतो. अशा संत भक्त मुलांमुळे त्यांचे कुटुंब आणि समाज हा धन्य होत असतो, असे जगद्गुरू तुकाराम महाराज सांगतात आणि अशांची सेवा करण्याची इच्छा ते व्यक्त करतात. जीवन सर्वच जगत जगत असतात, सर्वांच्याच वाट्याला सुख दुःख येत असतात, परंतु कसं जगावं हे प्रत्येकानं आपल्या सोयीनुसार ठरविलेलं असतं. जगताना मार्गाची निवड ही अत्यंत महत्त्वाची असते. अखंडपणे सावध राहून जगणाऱ्यांची संख्या त्या मानाने खूप कमी असते. जीवन अधिकाधिक यशस्वी होण्याकरता आयुष्यभर चांगली संगत मिळाल्यास आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही, कारण त्यांच्या गुणदोषांचा परिणाम हा होत असतो. उपलब्ध परिस्थिती आणि आपले परिश्रम यांच्या सहयोगातून व्यक्तिमत्व घडत असतं. त्यासाठीच आपल्यावर चांगले संस्कार होणं देखील गरजेचं आहे आणि हे कार्य मोठ्या कौशल्यतेने आपले आईवडील हे करीत असतात. मुलांचं आचरण, राहणीमान, चालणे, बोलणे, चरित्र शुद्ध ठेवून त्याला सन्मार्गाकडे वळविण्याच्या दृष्टीने असे मार्गदर्शन होणे अत्यंत गरजेचं असतं. म्हणूनच हा प्रवास आपल्या चांगल्या संस्कृतीकडे वळणारा विशेष जागा घेत असतो. ध्येयाकडे वाटचाल करीत जीवन अर्थपूर्ण होत असतं. आपलं स्वतःचं हित कशामध्ये दडलेलं आहे ते जाणून त्यानुसार चालून जीवनात यशस्वी होताना दिसतो. मन हे अत्यंत चंचल असतं, त्याला सीमा नसतात, ते असीम असतं. म्हणूनच मनावर नियंत्रण देखील ठेवणं मनुष्याला गरजेचं असतं. जो आपल्या मनावर नियंत्रण ठेवण्यात यशस्वी झाला तोच पुढे आयुष्यात जाणीवपूर्वक जागरूक राहून यशस्वी होताना आपल्याला या जगामध्ये दिसतो. अशी जागरूकतेने वागणारी ज्यांची मुलं असतात ती मुलं आपल्या आईवडिलांचं नाव काढताना या जगामध्ये आपण बघितलेली आहे. वर्तमान काळात आपल्या उन्नतीकरिता अनेक कसोट्यांना पार करून उज्ज्वल भविष्याकरता त्या प्रकारचे प्रयोजन करता आले पाहिजे. त्याशिवाय आपलं दुःख दूर होऊन शकत नाही. त्याकरता डोळस वृत्ती असावी लागते. हाच विचार जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची या अभंगामध्ये आपल्याला सांगितलं आहे. चांगली अपेक्षा कुणाकडून करावी तर त्याचेही काही मापदंड हे ठरलेले आहेत. आम्रवृक्षापासून मधुर फळांची अपेक्षा केली जाते, परंतु आपण म्हणाल की बाभळीच्या झाडापासून केली तर काय हरकत आहे. आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की बाभळीचे झाड तुम्हाला आयुष्यभर काटेच देईल, तर आयुष्यभर आम्रवृक्ष मधुर फळेच. जसं बीज लावलं तसं त्याला फळं येत असतात. आयुष्यात आपण कार्य करीत असताना सन्मार्गाने जर चालत असू, नैतिक काम करीत असू तर त्याचे संस्कार आपल्या मुलांवर हे होत असतात, कारण ते आपल्या लहानपणापासूनच पाहत असतात. ही बाब लक्षात ठेवली पाहिजे. आपणच जर व्यसनाधीन असाल तर पुढे चालून त्याचा परिणाम मुलांवर नक्कीच दिसून येतो. त्यामुळे आपलं आचरण देखील चांगलं असावं लागतं. आपण जाणीवपूर्वक दृष्टी लोकांचा जवळून अभ्यास केला तर त्यांचा मुलगाही तोच मार्ग आनंदाने स्वीकारताना आपल्याला या जगामध्ये दिसतो. जर बाप चोरी करीत असेल तर मुलगा देखील त्याच मार्गावर प्र परिक्रमण करताना आपल्याला दिसतोय, तोही पुढे चोरच बनतो. म्हणून आपल्या मुलांवर लहानपणी चांगले संस्कार करणं हे आपल्या आईवडिलांचं देखील कर्तव्य असतं. म्हणून जगद्गुरू संत तुकाराम महाराज आपल्याला या अभंगामधून हे सांगताहेत की आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्यापुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही.